विकास, सध्याच्या घडीला आपण बघतोय या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये दोन गट पडलेत. एक आहे ते कबुतरांना वाचवणारा गट किंवा आपण बोलू शकतो कबूतरखान्याच्या बाजूने असणारा एक गट आणि तर दुसरीकडे विरोध करणारे आहेत. काय अधिक सांगाल तुम्ही?
याच्या कबुतरावरून सध्या राज्याच्या राजकारणामध्ये जर बघितलं राजकारण होताना दिसून येत. जैन समाज एकीकडे पडलाय, आजूबाजूचे जे लोक आहेत ते सुद्धा याच्या विरोधात आहेत. त्यामुळेच राज्य सरकारला नेमकी काय करायचं असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण वेगवेगळ्या दोन गटामध्ये आहेत. जैन समाज म्हणतो kabutarkhana इथे असावा, ते व्हेज आहेत, अशा प्रकारची भूमिका जैन समाजाकडून व्यक्त केली जाते. काल सुद्धा बघितलं की मंगल प्रभात लोढा हे सुद्धा इथे आले होते. रोहित पवार यांनी सुद्धा जैन समाजाची भूमिका समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण मात्र आजूबाजूचे जे लोक काय म्हणतात की आमचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, त्यामुळे kabutarkhana इथून हटवला गेला पाहिजे. त्यामुळे कोर्टने सुद्धा हा निर्णय दिलेला आहे, स्थगित दिलेला आहे. आपण पाहू शकतात मुंबई महानगरपालिकेने सुद्धा अशा प्रकारचा बोर्ड आज सुद्धा लिहिला आहे. सर्व नागरिकांना सूचना करण्यात सदर ठिकाणी पक्ष्यांना खाद्यपदार्थ टाकण्यास सक्त मनाई. सार्वजनिक गर्दीच्या ठिकाणी पक्ष्यांना जर अशा प्रकारचा उघड्यावर दाणे घातल्याने बुरशी संसर्ग होऊ शकतो, अशी प्रकारच्या मुंबई महानगरपालिकेने हा बोर्ड लिहिलेला आहे आणि त्याच्यावर गुन्हा होईल आणि 500 रुपये इतका दंड आकारण्यात जाईल अशा प्रकारचा जो बोर्ड आहे तो जो मुंबई महानगरपालिकेने याच कबूतरखान्यामध्ये परिसरामध्ये लिहिलेला आहे. त्यामुळे आज कबुतराच्या प्रश्नावर जरी न्यायालयाने भूमिका मांडली असती, स्थगिती कायम जरी ठेवली असती, तर आता जैन समाज थोड्या वेळामध्ये आपली काय भूमिका स्पष्ट करते हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे जैन समाजाचे जे काही नेते आहेत ते थोड्याच वेळा इथे दाखल होऊ शकतात आणि त्यांची भूमिका जी आहे ती थोड्या वेळात ते पूर्ण आपली भूमिका या न्यायालयाच्या बाबतीमध्ये काय भूमिका घेतात, राज्य सरकार काय करतंय हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मंगल प्रभात लोढा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.